तुम्ही मी काही
हम्म. काय आहे? हम्म?
कुठे तो
हा, इथं ठेवू. झाला आता दुसरं.
आता हे ते करून या.
काय ते? लिपस्टिक आहे. बापरे.
अजून
अजून माझा रे दादाचा पण नंबर आहे काय? हम्म. तू नाही, नंतर पहिला एकच एकच नंबर आहे. अरे, लिपस्टिक वाली, मेकअप वाली स्वतःचा पण करते, दुसऱ्याचा पण करते. भारी तिला. आता माझा नंबर झाला तुझा. दे, ठेवू.
आता हे अरे अरे
हा, ठेव. हम्म. केस झाले. हेअर लगेच
आता हे लावू दे.
व्यवस्थित कर ना तयारी माझी. दोघं मिळून करतात का पप्पाची तयारी? हा. कुठं चालले पप्पा मेकअप करून एवढं?
ठीक आहे.
हे काय काय लावला?
इतका
टिक्का लावला. बापरे, मला वाटलं काजल लावते का ढोलं माझ्या.
आता
आता काय राहिला? मी ठेवतो ते.
आता
बापरे, केस त्याचे.
आता माझी आता मी आता मी आता मी
हा, अजून काय? अजून काय तर राहिलं लावायचं.
आता मी आता मी आता
पावडर नाही लावली वाटते वाटते पोरांनी. हे पार्लर पावडर नाही लावत का? नाकालाच विदुषक कसं केलं तू मेकअप हा? हो, तुम्हाला का पण करायचे का हो मेकअप?
हा थांब थांब थांब
आता यांना पण मेकअप करायचे. तुम्ही इकडे बसा, आता इकडे बसा. तुमचा नंबर आहे. मेक पार्लरवाली भारी आहे.
थांब थांब.
ती ती करल, ती तिचा ती करल, ती करल.
पहिले सई सई पहिले टीका लाव, पहिले टीका लाव.
तुझं तुला करायची का? बस, तुला करायची का मेकअप? करते बरोबर ती मेकअप.
हे ना पहिले हे टीका लाव पकडली.
अरे, ती करते, तिला पार्लरवाली आहे ती, एक नंबर आहे. माझ्याकडे ठेवायला जायचा का? मी ठेवायला असणार असिस्टंट तुझा.
पप्पाचा मस्त मेकअप केला तिने.
Okay, very good, thank you.
आता अरे आता हे
मी असिस्टंट आहे, ती करल, तिला येते करता. हे काढून दिला, मी काढून देतो. मेकअप वाले भारी आहे माझी पोरी. असं दररोज पप्पा तू मेकअप करता कार्यक्रमाला जायला कुठे पण हा?
ते
हे काढून देऊ. हे काय आहे? कुठे लावतात तुला माहिती आहे?
आयब्रो पेन्सिल तिनं.
अरे, ती बरोबर वा- लावते, आपल्याला नाही माहिती. आपलं सगळं काला करून टाकलं तिने. आता काय लावते? कुठे हो ब्रश? बाबा, हे तसं केस कापणार वाले पावडर कसे लावते तशीच लावते पावडर.
अजून आता हे आता हे आता हे
<laughs> हा. हा, केस पण झाले. आता आपण तिकडे बोलू बघ तिकडे. हाय मित्रांनो, कसे दिसतोय आम्ही?
हाय.
आमच्या सईकडे जर तुम्हाला मेकअप करायचा असेल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सई बोल, तू पण बोल ना. तुम्हाला मेक
बाय बाय.
बाय आणि मेकअप करायला या.
आणि मग करायला या. बस.
आता काय लावायची ते क्रीम?
आता हे लावायचं.
बापरे, क्रीम क्रीम कसं लावायची?
ते हे हे अजून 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 ते
झालं ना आता. हे मेकअप वाली मारेल आपल्याला. थांब देतो, थांब देतो, हे ठेवू थांब. आता क्रीम लावायची अजून राहिलंय.
असं असं असं
अरे क्रीम तर लावू दे.
मला बघ.
दे मी लावून देतो, खोलून देतो. अजून काय लावायची सई? क्रीम कुठे लावायची आता? हम्म ओके घ्या.